सर्वसामान्य माणसाच्या मनात परिवर्तनाची भावना. इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरेंचा विजय निश्चित, शेका पक्षाचे तालुका चिटणीस किशोर पाटील यांचा दावा. मावळ लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचा प्रचार गेल्या आठवड्यापासून सुरू आहे. शुक्रवारी सायंकाळी 4 वाजता सोमजाई माता मंदिर हाटवडे येथून प्रचाराला प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर साईबाबा नगर, विहारी, सिद्धार्थनगर, विहारी ठाकूरवाडी, प्रकाशनगर, मोहनवाडी येथे शेवट करण्यात आला. गेल्या 10 वर्षापासून महागाई, बेरोजगारी, महिलांवरील अत्याचार अशा अनेक समस्या सर्व सामान्यांच्या मनाला टोचत आहेत. म्हणूनच सर्वसामान्य माणसाच्या मनात परिवर्तनाची भावना आहे. इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरेंचा विजय निश्चित असल्याचा दावा शेका पक्षाचे तालुका चिटणीस किशोर पाटील यांनी यावेळी बोलताना केला आहे.
मावळ मतदारसंघातील इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांची प्रचाराची ही फेरी खोपोली नगर परिषदेच्या प्रत्येक वॉर्डमधून गेले 8 दिवस आम्ही प्रचार करतोय. अतिशय चांगला प्रतिसाद मतदारांचा मिळतोय. सामान्य माणसाच्या मनामध्ये परिवर्तनाची भावना आहे. गेले 10 वर्ष जे सामान्य व्यक्तींनी जे भोगलंय ते आता त्यांना नकोसं झालंय. महागाई, बेरोजगारी, महिलांवरील अत्याचार अशा अनेक प्रश्न आहेत, ते सामान्य माणसाच्या मनामध्ये अगदी कायमचे टोचत आहेत. त्यामुळे सामान्य माणसाला आता नक्कीच परिवर्तन पाहिजे. म्हणूनच आज संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचाराला अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो. अतिशय चांगले उमेदवार या निमित्तानं मावळ मतदारसंघाला मिळालेत.
इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांना महिलांचा चांगला प्रतिसाद असल्याने वाघेरे यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट खोपोली शहर महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे यांनी व्यक्त केला आहे.
आघाडीचे उमेदवार संजोगदादा पाटील यांना जी उमेदवारी मिळालेली आहे, त्यांना महिलांचा खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे आणि इथून पुढे महिलांनी निश्चय केलेला आहे की संजोग वाघेरे पाटील यांना नक्कीच चांगल्या मतांनी विजयी करणार आणि विजय हा निश्चित आहे.
याप्रसंगी शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस किशोर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष अतुल पाटील, महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे, शेका पक्षाचे शहर चिटणीस अविनाश तावडे, खजिनदार जयंत पाठक, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हासराव देशमुख, शहर अध्यक्ष रिचर्ड जॉन, महिला शहर अध्यक्षा रेखा जाधव, सागर जाधव, आपचे जिल्हाध्यक्ष शेखर जांभळे, माजी नगरसेवक नितीन मोरे, निकिता मोरे, अनिल सानप, राष्ट्रवादीचे अशोक कामथे, सुधीर तेंडुलकर, संजय गायकवाड, विनोद राजपूत, संदेश कराळे यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, News 46 Raigad, Khopoli.
हम तुम्हारे साथ हैं.